हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातील पिंपळा गावातील शेतकरी गोपाळ पोले यांनी आपल्या शेतातील रस्त्यावर झालेले अतिक्रमण काढून टाका, अन्यथा तहसील कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. आज औंढा तहसील आणि भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी येऊन त्यांच्या शेताची मोजणी केली. जोपर्यंत शेताच्या रस्त्यावर झालेला अतिक्रमण उद्ध्वस्त होत नाही तोपर्यंत आत्मदहनाचा अर्ज मागे घेणार नाही, असा इशारा शेतकरी गोपाळ पोले यांनी यावेळी दिला आहे. तेव्हा शेतकरी गोपाळ पोले यांच्या शेतातील रस्त्यावर झालेले अतिक्रमण तहसील प्रशासन उद्ध्वस्त करणार का ते पाहावं लागणार आहे. Dinesh Kulkarni, Yuvakranti News Network, Hingoli.